भरती विद्यार्थ्यांसाठी काही मागण्या या ठिकाणी सरकारने मान्य केलेल्या आहेत, काही विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम अजूनही पेंडिंग आहेत, तर त्यासाठी पुढे पोलीस भरतीत जाणार का, मग कोणत्या मागण्या मान्य केल्या, कोणत्या मागण्या अजून शिल्लक आहेत, त्यावरती आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती मित्रांनो, पोलीस भरतीच्या अगोदर मैदानी चाचणी होते आहे आणि नंतर लेखी परीक्षा होत आहे. तर या मैदानी चाचणीला 19 तारखेपासून या ठिकाणी संपूर्ण राज्यभरामध्ये सुरुवात होते. पण सुरुवात होते तर एक एक तर घ्यायचं होतं की त्यांनी, म्हणजे अगोदर पोलीस शिपाई, त्यानंतर चालक, त्यानंतर बॅट्समन, त्यानंतर SRPF, okay, त्यानंतर कारागृह पोलीस, असं तर घ्यायचं होतं. पण त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, असं म्हणजे एक साथच या सगळ्यांचीच भरती चालू केली, एक साथच या सगळ्यांची पाचही या जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते सगळ्यांची एकसाथच सुरू केली. त्यामुळे विद्यार्थ्यांचा हाल असं व्हायला लागलं की ज्या विद्यार्थ्याचा आज पोलीस शिपाईचा या ठिकाणी समजा पुण्याला पेपर असेल तर दुसऱ्या दिवशी लगेचच त्याचा काय होतं मित्रांनो, चालकचा पेपर कुठेतरी अमरावतीला येतोय. त्यामुळे ते एवढं मोठं अंतर त्याला डिस्टन्स कव्हर करणं हे कठीण होत आहे. आज त्याला निघता निघता लगेच उद्या सकाळी दुसऱ्या ठिकाणी द्यायचं म्हणल्यावरती विद्यार्थ्याची धांदल होती आणि काही ठिकाणी तर ते अशक्यच आहे, केवळ अशक्यच आहे, त्याला फक्त विमानानेच जाऊ शकतं एवढ्या फास्ट अशा या ठिकाणी सिच्युएशन तयार झाली. मग आता ही जी काही 5 ठिकाणी सलग जे पेपर आलेले आहेत तर त्यावरती गव्हर्नमेंटने काय केलं, सोल्युशन काढलेलं आहे की बाबा एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतात, हे पण आपल्याला माहिती, विद्यार्थ्यांनी अर्ज केले, फी पण भरलेली आहे. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठच्या दिवशी 2 पदाकरता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते काय झालेली आहे, विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेले आहे मित्रांनो त्यानुसार, त्यामुळं काही उमेदवारांची गैरसोय होऊ शकते, म्हणजे गैरसोय झालेलीच आहे. म्हणून सर्व घटक प्रमुखांना काय केलं आहे गव्हर्नमेंटनी, घटक प्रमुखांना आणि महाआयटी विभागाला सूचना दिलेल्या आहेत की ज्या उमेदवारास एकाच वेळी 2 पदाकरता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल तर अशा उमेदवाराला पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारास दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी, म्हणजे त्यामध्ये गॅप देण्यात यावा. दुसऱ्या ठिकाणचे घटक प्रमुखांना दुसऱ्या ठिकाणचे घटक प्रमुखांनी अशा उमेदवाराची मैदानी चाचणी घ्यावी, कोणती कानकून करू नये. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान 4 दिवसाचे अंतर असावं बाबा. असं नाही की आज पुण्याला झाली की लगेच उद्या चालकची कुठेतरी अमरावतीला कुठेतरी दुसऱ्या राज्यामध्ये दूरच्या ठिकाणी असं नसायला पाहिजे, कमीत कमी 4 दिवसाचं अंतर पाहिजे. मात्र याकरता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीला हजर होता याचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीच्या वेळी सादर करावे लागतील. पोलीस भरती 2022-23 ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल तर अशा उमेदवारांना किमान 4 दिवस अंतराने वेगळ्या तारखा दिल्या जातील. उमेदवारांना जर काही अडचणी शंका आल्यास त्यांनी याच्यावरती काय करायचं, ईमेल करायचा आहे. ओके, raunaksaraf@mahait.org याच्यावरती ईमेल करायला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर गव्हर्नमेंटने काय केलं बाबा, प्रेस नोट काढून एकतर मुद्दा विद्यार्थ्यांचा सॉल्व्ह केलेला आहे की जी गैरसोय होत होती एकाच ठिकाणी म्हणजे जर सलग जर पेपर आले, ठीक आहे, वेगवेगळ्या 2 ठिकाणी, तर विद्यार्थ्यांची जी धावपळ होत होती त्याच्यावरती तर तोडगा काढलेला आहे, किमान 4 दिवसाचं अंतर द्यावं असं सांगितलेलं आहे. परंतु दुसरा जे या ठिकाणी अजून शंका आहेत, अजून ज्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत जसं की वय वाढ, याच्यावरती अजूनही कोणताही सरकारने तोडगा काढलेला नाही. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांचे आंदोलन आहेत. आज पण पुण्यामध्ये या ठिकाणी 10 वाजता कलेक्टर ऑफिसला निवेदन देत आहेत विद्यार्थी. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा म्हणजे पावसाळ्यामध्ये भरती नको. पावसाळ्यामध्ये काय होतं, एकतर विद्यार्थ्यांना फिजिकल प्रॅक्टिस करायला तर भरपूर या ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, इंजुरी होऊ शकते. ऑन the spot त्या दिवशी मित्रांनो पोचायला पण विद्यार्थ्यांना पाऊस येत असेल तर अडचण येणार आणि ऑन the spot पावसामध्ये विद्यार्थी फिजिकल कसं देणार. शिवाय ओल्या मैदानावरती पण विद्यार्थ्यांना फिजिकल देण्यासाठी तेवढा परफॉर्मन्स टिकू शकत नाही. त्यामध्ये ज्याचा आउट ऑफ आहे तो आउट ऑफ पण करू शकणार नाही. त्यामध्ये वेगवेगळ्या अडचणी निर्माण होऊ शकतात, इंजुरी होऊ शकतात, त्यामुळे विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात. तर हे दोन मुद्दे आहेत की पावसाळ्यानंतर भरती घ्यावी आणि वयवाढ देण्यात यावी. तर हे दोन मुद्दे अजूनही पेंडिंग आहेत मित्रांनो. त्यामुळं भरती प्रक्रिया पुढे जाणार का हे येत्या फक्त 2 दिवसामध्ये आपल्याला समजणार आहे. कारण 19 तारखेपासून या ठिकाणी भरती चालू होतं. एकदा चालू झाल्यानंतर मग ती चालू झाली, त्याला कुणी थांबवू शकणार नाही. परंतु अजूनही थांबवायचं असेल तर गव्हर्नमेंट काय करू शकतं, तसं GR काढू शकतं. तशी अपडेट मी तुम्हाला जशी या ठिकाणी गव्हर्नमेंटनी काही अपडेट देईल मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत कळवेलच. तोपर्यंत मित्रांनो आपली तयारी चालू राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि माहिती माहितीपूर्ण वाटल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच 2024मध्ये रेल्वे भरतीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे मित्रांनो. NTPC असेल, त्यानंतर ग्रुप डी असेल, म्हणजे 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनवर भरपूर मोठी या ठिकाणी भरती येत आहे. परीक्षा ही मराठीमधून होत असते, त्यामुळे त्याची तयारी पण आपण मराठीमधून करून घेतो. सोबतच तुमची पोलीस भरतीची पण यामध्ये तयारी होऊन जाईल आणि रेल्वे परीक्षेची पण तयारी. हे फक्त आपण महाराष्ट्रामध्ये 299साठी या ठिकाणी तयारी चालू केलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त रेल्वे परीक्षेतसुद्धा विद्यार्थी लागले पाहिजे, सरळ सेवेत पण लागले पाहिजेत. यामध्ये लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, टेस्ट आहेत, नोट्स आहेत, PDF स्वरूपामध्ये ई बुक्स आहेत, हे सर्व तुम्हाला उपलब्ध होतं. रेल्वे प्लस सरळ सेवा फक्त 299मध्ये 1 वर्ष VALIDITY आहे आणि लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेडसुद्धा तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला यामध्ये इच्छुक असाल तर डायरेक्ट 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतला जाईल. यासाठी अजून जरी काय तुमच्या शंका असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.